कुछ भी हो सकता है. पक्षांतर्गत भांडण अपक्षाचा लाभ. सुशील कुमार पावरा यांना काँग्रेस, भाजप, इतर पक्षातील कार्यकर्त्यांचा खुला व छुपा पाठिंबा. नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी बिरसा फायटर्सचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा हे अपक्ष निवडणूक लढवणार आहेत. भाजप म्हणजेच महायुतीकडून आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांच्या कन्या हिना गावित यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. तर काँग्रेस म्हणजेच महाविकास आघाडीकडून माजी आदिवासी विकास मंत्री के. सी. पाडवी यांचा मुलगा गोवाल पाडवी यांचे उमेदवारीसाठी नाव घोषित करण्यात आले. पक्षातल्या घराणेशाहीला कार्यकर्त्यांकडून जोरदार विरोध सुरू झालाय. सुशील कुमार पावरा यांना 50पेक्षा अधिक संघटनांचा पाठिंबा मिळालाय. अपक्ष उमेदवार सुशील कुमार पावरा यांनी भेटीगाठी सुरू केल्यात. काँग्रेस कार्यकर्त्यांसोबत भाजप व इतर पक्षातील कार्यकर्तेही सुशील कुमार पावरा यांचे खुले समर्थन करत आहेत. काही कार्यकर्ते छुपा पाठिंबा देत आहेत. पक्षातील नेते या पक्षातून त्या पक्षात अशा उड्या मारतायत. त्यामुळे कोणावर विश्वास ठेवायचा, मतदारांसमोर मोठा प्रश्न हा निर्माण झालाय. मतदान राजे कधी कोणाचा गेम करतील सांगता येत नाही. अपक्ष उमेदवार सुशील कुमार पावरा यांना वाढता पाठिंबा, पसंती बघता काँग्रेस व भाजप पक्षातीलच नाराज गटाचा वाढता विरोध. काँग्रेससोबत भाजप व इतर पक्षातील कार्यकर्त्यांकडून सुशील कुमार पावरा यांना समर्थन मिळत आहे. त्यामुळं नंदुरबार लोकसभा क्षेत्रात कुछ भी हो सकता है अशी स्थिती निर्माण झाली आहे.